या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पालिकेच्या निवडणुका एप्रिलच्या मध्यापर्यंत. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपाने 27 वर्षापासून दिल्लीत सत्तेवर असलेल्या आप पार्टीला पराभूत करून सत्ता काबीज केली. आता लक्ष बिहारच्या निवडणुकीकडे लागलंय. असं असतानाच राज्यातील जनतेचं लक्ष मात्र महाराष्ट्रातील मुदत संपलेल्या महानगरपालिका निवडणुकींच्याकडे आहे. 3 वर्षापूर्वी राज्यातील 10 प्रमुख महानगरपालिकेची मुदत संपली होती. आता त्यात पुन्हा वाढ होणार आहे. राज्यातील ओबीसी प्रश्नांमुळे सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित होतं. आता या ठिकाणी नुकतेच एक तारीख झाली. आता पुन्हा या महिन्यात तारीख आहे. या तारखेला सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला तर याच महिन्यात राज्यातील मुदत संपलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू शकेल. याबाबतचे संकेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्ली विजयानंतरच्या प्रतिक्रियेवेळी संकेत दिले. ते पुढे असेही म्हणाले, राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी सज्ज असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर तात्काळ अंमलात आणतील. दरम्यान दिल्लीच्या निवडणुकीतील विजयानंतर भाजपाचं मनोधैर्य वाढलंय. तसेच राज्यात असलेल्या भाजपा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सध्या घट्ट समझोता आहे. विधानसभेत एकत्रित निवडणुका लढवून आश्चर्यकारक असा विजय संपादन केलाय. येत्या महिना 2 महिन्यात होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत या तिन्ही पक्षांची मोट एकत्र दिसेल की स्वतंत्र लढवतील हे पाहावं लागेल. राज्यातील इतर महानगरपालिकेपेक्षा मुंबई महापालिकेच्या निवडणुकांकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. कारण या ठिकाणी यापूर्वीच निवडणूक शिवसेना एकत्र असताना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं निसटता विजय मिळवलेला होता. आता जवळपास 8 वर्षात बरेच चढउतार पाहता आले. अखंड शिवसेना फुटून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षांची स्थापना, तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची स्थापना करण्यात आली. या दोन्ही पक्षांनी विधानसभा निवडणुकीत आपली ताकद आजमावून पाहिली. यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षानं सरसी केली. आता येत्या 2 महिन्यात पुन्हा राज्यातील महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेब ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी एकत्रितपणे निवडणुका लढवून मुंबई काबीज करण्याचा प्रयत्न निश्चितच होणार आहे. 2 दिवसांपूर्वी दिल्लीच्या निवडणुकीत भाजपानं घवघवीत यश मिळवल्यानंतर भाजपा राज्यातील महापालिका निवडणुका होण्यासाठी निश्चितच प्रयत्नशील असेल. यासाठी भाजपाकडून बूथ यंत्रणा आणि शक्ती केंद्र प्रमुखांच्या बैठकांचं सत्र सुरू झालंय. व्यंकटेश दोंता यांनी हे वृत्त संकलित केलंय. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.